स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे नागपंचमी. नागपंचमी निमित्त मी आलेलो आहे आपले नागाची पूजा करण्याकरता, म्हणजे वारुळाच्या शोधामध्ये पंचमुखी महादेव ह्या मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आत्ता म्हटलं आज नागपंचमी, तर आपण मी बऱ्याच आलेलो आहे इथं एक दोन वेळा, कालच आलो होतो. तर म्हटलं आज पण आपण यावं आणि इथं आज एक वारुळ आहे, तर नाग भेट नागदेव भेटले तर नागदेवाची पूजा वगैरे करू. आणि आज आलो संध्याकाळचे सहा वाजलेत. पाठीमागं पाहू शकता तुम्ही मस्त असा निसर्ग, आपलं निसर्गमय ठिकाण, आपलं आवडतं ठिकाण आहे. म्हणजे मला ती खूप जागा आवडते, कारण इथं मीच येतो एकटा आणि माझ्या व्यतिरिक्त कोणी येत नाही. त्यामुळं मला बरं एकदम मस्त वाटतं आणि खूप भारी वाटतं मला इथं आल्यावर. तर आता आपण मस्त वरती जाऊ. वारुळ एक तिथं एक मस्तपैकी तिथं वारुळाची पूजा वगैरे करू. आणि मग चला तुम्हाला थोडंफार आणखीन दाखवतो. तर हे पहा, असं चाललोय मी आपला गोरक्षनाथगड. इथं लाईट वगैरे लावून ठेवलेली आहे, कोणतरी आले वाटतं, पूजा बिजा करून गेले. झाडं वगैरे पहा मस्त आहे इथं. अजून पाऊस पाऊसच भारी वाटत, पाऊस वगैरे आला पाहिजे. पण पाऊस वगैरे झाला ना मेन. हे पहा पहा. चला मग आता आपण पूजा करू. इकडं असं आहे मंदिर, पत्र्याचंच मंदिर आहे, इथं कोणी येत नसतं एवढं. पत्र्याचं मंदिर आहे, स्वच्छता इथं चांगली आहे. आणि कोणतरी माझ्या आधी पण पूजा येऊन करून येऊन गेलेली. तर घरून मी हे दूध आणलं होतं, आता आपण थोडं देवाला देऊ आणि थोडं याच्यात टाकू ग्लासामध्ये, वाटीमध्ये थोडं थोडं इकडं. इथं द्रोण पण आहे, द्रोणमध्ये ह्या डब्यात ठेवू. पण पक्षी प्राणी वगैरे आला ना मस्तपैकी पील. अरे बाबा पण फुटला, इथं ठेवू थोडासा. पूजाचं थोडं सामान आणलं होतं मी, ते याच्यात ठेवू. हे पहा गणपती बाप्पा, गणपती बाप्पाला पण देऊ.
आत्ता दर्शन वगैरे झालेत. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागं वारुळ आहे, इकडं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. खूप आपले मस्त असे दर्शन आत्ता झालेले आहे. वारुळ देवाची पण, नागदेवाची पण आज पूजा झाली, वारुळाची पूजा केली आपण. आता आपण इथून बाहेर पडू. हो, तर आता बाहेर आलोय मस्तपैकी. इकडं बसायला बाकड वगैरे. हा, मी आधी सँडल वगैरे घालतो. घरून आज म्हणजे माझ्या मनात काय प्लॅन नव्हता आज येण्याचा, पण काल आलो होतो, म्हटलं आज पण येऊ, नागदेवाची पूजा वगैरे करू. आणि चला मग पुढच्या मंदिरात जाऊ, आता तिकडं पण दर्शन घेऊ. पिशवी राहून देतो इथंच, तिकडं पण आता दर्शन घेऊन येतो. कसं बरं आलो होतं. आणि इथं पत्र्याचं मंदिर आहे ना, ते पाहिजे गणपतीचं, आणि इथं वारूळ, गणपतीचं आणि तिथं वारूळ आहे. मी कालच बघितलं होतं, त्यामुळे म्हटलं आज नागपंचमी निमित्त पण आपण इथं येऊ आणि छोटीशी पूजा म्हणजे छोटी पूजा वगैरे करून जाऊ. आता इथं एक पुढे एक छोटं मंदिर, छोटं मग हे तिथं पण जाऊ आपण. चला, म्हणजे नागदेवाची मूर्ती बाहेर वडाच झाडाखाली. चला, हे पहा, हे पहा, हे वडाच झाड मस्तपैकी, याच्या खाली मूर्ती. हे झाले. चला, हे पहा, तुम्ही बघितलं ही नागदेवाची मू छोटीशी मूर्ती वगैरे इथं पिंड, अजून वरती तिथं जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. ते नागदेवाची पण पूजा केली, महादेवाचे पण दर्शन घेतले. तर आता आपण जाऊ घरी. मस्तपैकी आपले दर्शन, पिशवी वगैरे घेतली. आपला पाठीमागं हा गोरक्षनाथ गड. आणि आता जाऊ परत, परत एक पुढच्या सोमवारी येऊ. आता श्रावणाच्या शक्यतो नाही का, मी प्रत्येक सोमवारी श्रावणाच्या श्रावण महिन्यातल्या श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी इथं येण्याचा प्रयत्न करणार किंवा वेगवेगळ्या महादेवाच्या मंदिरात जाण्याचा. पण शक्यतो मी तर रेग्युलर येणार, रेगु इथं रेग्युलर अपडेट राहणार. आता हे मंदिर तुम्हाला मन माहीत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कुठं आहे कुठं नाही, गेस करा कुठं आहे. बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे पंचमुखी महादेव मंदिर. तिथं आपण आज डोंगरावरती येऊन खूप म्हणजे डोंगरावरती आलो आणि तिथं येऊन आपण आज पूजा केली नागदेवाची, तर खूप बरं वाटलं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. असेच वेगवेगळे आपल्या ग्रामीण भागातले व्हिडिओज वगैरे येत राहतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच. इथपर्यंत बघितलं असेल तर धन्यवाद. खूप मस्त वाटलं, भारी, thank you.